नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आपल्याला अशा 5 गोष्टी सांगणार आहोत की ज्या गोष्टी प्रत्येक घरातील स्त्रीने केल्या तर त्या घराला कोणत्याही प्रकारची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरात जर खूप संकटे समस्या येत असतील तर ह्या समस्या हळूहळू कमी होतील. मित्रांनो, घरात नेहमी सुख समाधान नांदावे, घरातील लोक नेहमी एकमेकांशी प्रेमाने वागावे, घरात कधी पैशाची तंगी जाणवू नये असे जर वाटत असेल तर घरातील स्त्रीने हे उपाय नक्की करा. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत ते उपाय आणि कोणते आहेत. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक महिलेने आपल्या स्वयंपाकघरातील पहिली भाकरी किंवा पोळी ही आपण गौमातेला खाऊ घालावी. हा उपाय जर तुम्हाला करणे शक्य नसेल तर हा उपाय तुम्ही जर गुरुवारी करा. गोमाते 33 कोटी देवतांचा वास असतो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. लक्षात ठेवा, गौमातेस ही पहिली पोळी किंवा भाकरी खाऊ घालताना आपण उजव्या हाताने खाऊ घाला आणि तो हात आपण अगदी प्रेमाने त्या गौमातेच्या पाठीवरून फिरवा. दुसरी गोष्ट, ही पोळी गौमातेस खाऊ घातल्यानंतर आणखी एक उपाय आपण करायचा आहे, ते म्हणजे आपल्या घरात जे काही अन्न शिजलेले आहे त्यातील थोडा थोडा घास हा आपल्या घराबाहेर ठेवायचा आहे. याचे कारण असे की आपल्या घराच्या अवतीभोवती अनेक प्रकारच्या ऊर्जा फिरत असतात आणि त्यातीलच नकारात्मक ऊर्जा असते, ज्यामुळे आपल्या घरात त्रास निर्माण होतो, ज्यामुळे घरात आजारपण निर्माण होते. ह्या सर्व गोष्टी होऊ नयेत म्हणून आपण हा घास त्या ठिकाणी घराबाहेर ठेवून द्यायचा आहे. त्यामुळे नकारात्मक शक्ती शांत होतात. बऱ्याच लोकांना ही अंधश्रद्धा वाटेल, मात्र आपण ह्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या. मित्रांनो, आपण जे उपाय सांगतो त्याचा कोणालाही कसलाही तोटा होत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरात कधी काळ्या मुंग्या लागल्या असतील तर त्यांना थोड्या पिठात आपण थोडी साखर टाकून ती नक्की चारा. मित्रांनो, ह्यामुळे आपल्या जीवनातील समस्या दूर होतात. मित्रांनो, आपल्या आसपास चिमण्या असतील, कावळे असतील, कबुतरेही असतील, अशा पक्ष्यांना दाणे टाकत चला. ह्यामुळे आपल्या घरात सुख आणि समाधान नक्कीच नांदते.
मित्रांनो, आपल्या घरासमोर एखादा भिकारी आला आणि त्याला भूक लागली असेल तर त्यास आपण अन्नदान नक्की करा. एखाद्या भुकेलेला अन्नदान केले तर त्याहून पुण्य कोणते नाही. तर अशा प्रकारे आपण छोटे छोटे उपाय करून आपण देखील आपल्या जीवनात सुख आणि समृद्धी, ऐश्वर आणि वैभव आणू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास नक्की एक लाईक शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.